राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यात यावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील या कक्षाचे 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत परुळेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातील गरजू रुग्णांना उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत पुरवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यासंदर्भात 22 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय काढण्यात आला. शिवाय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची 23 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली होती. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याबाबत निर्देश दिले होते. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरिता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्देशातून सदरचा कक्ष स्थापन करण्यात आला आहे.